आंध्राची मोसंबी जवरलक संपत नाही, आंध्राची मोसंबी जवरलक संपत नाही तवरलक महाराष्ट्राच्या मोसंबीला भाव भेटत नाही. आज बी आंध्राची मोसंबी अजून बी एक महिनापर्यंत चालणार आहे, ही शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी.
ह्या ज्या व्यापाऱ्यांनी काय केलेलं आहे माहिती आहे का? ही जी मंदी याचं कारण हे की जो व्यापारी वर्ग जो आहे त्यांनी काय अफवा केली की आंब्याबार खूप कमी आहे. त्यांनी इथलं महाराष्ट्र बी नुकसान केलं. आंध्राचे लोक ह्या कानाने थांबले, इकडून तिकडं फोन मारते व्यापारी, तिकडं किती माल आहे, इकडं किती माल आहे. इकडं माल कमी असल्यामुळं त्यांनी माल रोखून धरला. रोखून धरल्यामुळं त्यांनी बी फटके खाल्ले आणि यांनी बी फटके खाल्ले. माल तर भरपूर आहे, काय बोला याच्यावर मग आता? हे काय करते माहिती आहे का, इकडे तिकडे गोष्टी मारते, फोन मारते, ओळखी जादा झालेल्या यांच्या. आंध्रा में कितना माल है, आंध्रा में बहुत कम माल है, महाराष्ट्र में कितना माल कितना है, कम माल है. याच्यामुळं हा व्यापारी वर्ग फसला.
आपला आंब्याबार खूप, आपल्या आंब्याबाराला खूप मागणी राहते आणि भाव पण सुद्धा जास्त राहतं. त्याचं कारण असं असतं का दरवर्षी आपले आंध्राचा माल जो असतो तो ऑगस्टच्या 15 तारखेपर्यंत संपून जातो. पण ह्या वर्षी असं झालेलं आहे का आंध्रामध्ये माल जो आहे तो खूप जास्त प्रमाणात असल्यामुळं आपल्या मालाला भाव नाही. तिकडं मोसंबी 6,000पासून 12,000पर्यंत सध्या विकू राहिली.
500, 600, 44, 100, 500, 600, 45, 100, 500, 648, 100, 500, 600, 1 50, 50, 50, 100, 500, 651, 100, 500, 652, 100, 500, 653, 100, 500, 654, 100, 500, 55, 500, 56, 56, 786, 56, 56, 56, 786, 57, 57, 57.5, 58, 58.5, 59, 58.5, 59, 60, 60, 61, 62, 62, 60, 2.75, 61,000 रुपये करना मालूम, 61,000 रुपये.
जवळपास हा जो माल आहे याला 12,500 रुपये टन पडेला आहे माला. बघू शकता माल कसा आहे तुम्ही.
23,000 रुपये,
23.5. 19 quintal 5 kilo. 23.5.
19 quintal 5 kilo आहे. 2 टनाला 95 किलो कमी आहे.
19 क्विंटल 5 किलो के 23.5, 3.75. पूरे 24,000 रुपये. 19 क्विंटल 5 किलो के 24,000 रुपये एक, 24,000 रुपये दो, 24,000 रुपये ढाई, 24,786 करो मौली से.
जवळपास हा 12,000च्या वर गेलेला आहे. बघू शकता माल तुम्ही कसा आहे तर 12,000 रुपये टन.
ये 5,000 रुपये. एक कम 52 55 6 61 7,000 71 75 76 77 78 79.
9.5 क्विंटल माल आहे.
क्या बोल सेठ? 85 86 88 93 95 96 98 99 10,000 रुपये. 10,100, 10,200, 10,300, 10,400, 10,555, 10,555 एक दो ढाई पूरे 11,000 रुपये करना, 11,000 रुपये.
हा जो माल आहे याला 11,000 बाजारभाव लागला आहे.
ये 45 किलो
9.5 क्विंटल होता.
रुपये.
या ठिकाणी 27 क्विंटल 10 किलो माल आहे.
27,100, 27,100, 29,100, पूरे 30,000.
25 कितना बजे? 27 क्विंटल 10 किलो.
27 क्विंटल 10 किलो के 30,000, 30,100, 31, 100, 32, 100, 33, 100, 34, 135, 136, 36, 100, 200, 36, 200, 37, 100, 37 500, 37 600, पूरे 38,000 रुपये.
बघू शकता माल कसा आहे तुम्ही तर. या ठिकाणी 27 क्विंटल 10 किलोची बीट चालू आहे.
38, 27 10, 38,100, 27 10, 500, 38 500, 38 600, 39, पूरे 39,000 रुपये. काका 39,000 रुपये, 39,000 रुपये दो.
जो माल आहे याला 39,000 बाजारभाव लागला आहे. 39.
मिल जाता बोलना ले लो. 34,600, 34,600 रुपये एक, 34,786, 34,800. क्या माल है ग्रीन. 34,800, 34,800 रुपये एक, 34,850, 900, 34,950, 35, 35, 36.
36 बोले.
35, कोई बात नहीं, होटल का समझाना करते थे। 35, हंसना नहीं, खाली फंसना नहीं लाने वाले लेने वाले। 35,000 बोला 100, 100, 35 100, 35,100 रुपये एक, 35 150, 35 200, 35 200,
जो माल याची बीड चालू आहे.
35 200, 35 300, मार्चा 35 400, 35,400, 35,400 रुपये एक, 35,400 रुपये दो, 35,400 रुपये ढाई, 35,500 रुपये एक, 35,600, 35,600 रुपये एक, 35,600 रुपये दो, 35,600 रुपये ढाई।
12 रुपये नाही आले आणखीन. हा जो माल याला 35,600 बाजारभाव लागला आहे. जवळपास हा 11,750 रुपये टन पडलेला आहे. बघू शकता माल तुम्ही. या ठिकाणी आज आपण येईल आहे मोसंबी मार्केटमध्ये जालना बाजार समिती. या ठिकाणी आपल्या समोर आहे आडत दुकानदार व बाजूलाच आहे व्यापारी वर्गातील काही सदस्य. पुढं आपण जे आडत दुकानदार आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण आजच्या बाजारभावाविषयी अधिक माहिती. दादा, पहिला आपलं संपूर्ण परिचय द्या.
माझं नाव आसिफ पठाण आहे. माझं नॅशनल Frut कंपनी दुकान नंबर 39 ह्या नावानं आडत दुकान आहे जालना मोसंबी मार्केटमध्ये.
बर, तर सध्या आज मोसंबीची आवक कशी आहे बरं जालना बाजार समितीला?
मोसंबीची आवक खूप जास्त प्रमाणात आहे. आज 2 दिवसापासून वातावरण उघडलेलं असल्यामुळं बाजार मार्केटमध्ये आज भरपूर माल आलेला आहे आणि हलक्या क्वालिटीचे माल जास्त असल्यामुळे भाव जास्त नाही.
हा हा बरं, कमीत कमी काय विकू राहिला बाजारामध्ये?
आजचं मार्केट कमीत कमी 8 रुपये किलो आहे आणि जास्तीत जास्त 15 रुपये 16 रुपये किलोपर्यंत मार्केट आहे आजचं.
बरं बरं, तर या 2 सालामध्ये एवढी मंदी आली नाही मालाला. समजा जे सप्टेंबर महिना आहे आपला, सप्टेंबर महिन्यामध्ये इतकी कमी मंदी.
दरवर्षी आपला आंब्याबार आपल्या आंब्याबाराला खूप मागणी राहते आणि भाव पण सुद्धा जास्त राहतं.
हा
त्याचं कारण असं असतं का दरवर्षी आपले आंध्राचा माल जो असतो तो ऑगस्टच्या 15 तारखेपर्यंत संपून जातो.
हा हा बर बर बर
पण ह्या वर्षी असं झालेलं आहे का आंध्रामध्ये माल जो आहे तो खूप जास्त प्रमाणात असल्यामुळं आपल्या मालाला भाव नाही.
हा हा हा
तिकडं मोसंबी 6,000पासून 12,000पर्यंत सध्या विकू राहिली.
आंध्राला.
आंध्राची मोसंबीचं बाजार आजचं 6,000पासून 12-13 हजारापर्यंत मोसंबी जंगलात विकू राहिली. त्याच्यामुळं आपल्या मोसंबीला भाव नाही.
बर बरं, तर मग भविष्यात हेच रेट राहते का वाढते काय?
भविष्यात रेट वाढण्याची खूप कमी शक्यता आहे, कारण महाराष्ट्रातील मोसंबीला मुख्य करून जालना, औरंगाबाद, बीड, नांदेड या भागातील मोसंबीची क्वालिटी संपूर्ण खराब झालेली आहे. त्याच्यामुळं वरच्या बाजारपेठेत आपल्या जालन्याच्या मोसंबीला डिमांड नाही आणि जो उच्च क्वालिटीचा माल असतो आपल्या भागातील, जसं पैठण असो किंवा आपले तिकडं गेवराई साईडचा माल असो, बीड साईडचा, तिकडं माल खूप प्रमाणात गळती झालेली आहे. भापमुळं नुकसान खूप जास्त प्रमाणात आहे. त्याच्यामुळं मालाची क्वालिटी पूर्ण खराब झालेली आहे भापमुळं. आणि यावर्षी महाराष्ट्रात खूप जास्त प्रमाणात पाऊस झालेला आहे. त्याच्यामुळं आपली जी मोसंबी आहे त्याच्यात जास्त प्रमाणात ज्यूस झालेला आहे आणि तो माल जो आहे चौथ्या दिवसाच्या मंडीला टिकूनही राहिला आणि माल गाडीत बॉईल होऊ राहिले, माल खराब होऊ राहिले.
ट्रान्सपोर्टमध्ये माल ठिकाण नाही समजा.
ट्रान्सपोर्टमध्ये चौथ्या दिवशीच्या ट्रान्सपोर्टमध्ये माल टिकून राहिला गाडीत, तो माल खराब होऊ राहिला, सडू राहिला.
बरं बरं. तर मग काय काय वाटतं समजा भविष्यात हेच भाव राहते?
भविष्यात बाजार वाढण्याची खूप कमी शक्यता आहे, पण ज्या शेतकऱ्याजवळ अजून पण क्वालिटीचे माल आहे, दर्जेदार माल आहे, मला त्याला अशी सूचना करायची आहे त्या शेतकऱ्यांसाठी की त्यांनी माल त्यांना बाजार भेटन, पण त्यांनी कमीत कमी 15 नोव्हेंबरच्या पुढं तिथपर्यंत दम मारावं.
आंध्राचा माल कधी संपत आहे?
ज्याच्याजवळ क्वालिटीचा, सुपर क्वालिटीचा माल आहे, हिरवा आहे, मजबूत आहे आणि ज्याच्यावर कोणत्याही प्रकारचं मंगू नाही, कोळशी नाही, काळे रेगं नाही, त्या शेतकऱ्यांसाठी त्यांच्यासाठी सूचना आहे की त्यांनी थांबावं.
बरं बरं, चालतं. या ठिकाणी जे आजचे आडा दुकानदार होते त्यांनी या ठिकाणी खूप छानपैकी माहिती दिली. बाजूला
आणि माझी एक अजून सूचना आहे, मी जालनाचा आडती असल्यामुळं की जे बी शेतकरी आहे त्यांनी जे आपल्या माल जे लवकर धरण्याचे जे प्रयत्न करतात, जे आंब्याबार जे शेतकरी लवकर धरण्याचा प्रयत्न करतात त्यांच्यासाठी माझी एक सूचना आहे की त्यांनी जे माल आहे ते लवकर धरू नये.
हां हां बरं बरं
जे माल आपले जुलैमध्ये चालू होतात ते काही माल आपले 15 जुलैला चालू होतात, इतक्या लवकर महाराष्ट्राचे माल शेतकऱ्यांनी धरू नये, कारण त्यावेळेस आंध्राचे मालक खूप जास्त प्रमाणात बाजारपेठेत असतात. आंध्राची मोसंबी जवरलक संपत नाही, आंध्राची मोसंबी जवरलक संपत नाही तवरलक महाराष्ट्राच्या मोसंबीला भाव भेटत नाही. आज बी आंध्राची मोसंबी अजून बी एक महिनापर्यंत चालणार आहे, ही शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी आणि त्याप्रमाणे आपलं नियोजन करावं.
बरं बरं, चालतं. या ठिकाणी बाजूलाच राजू शेठ पाखाले, त्यांचे बी काही विचार असेल तर ते बी बोलते व्हिडिओमध्ये पुढे.
धन्यवाद.
आज काय वाटतं तुम्हाला या मंदी विषयी काय बोलू शकता?
काय वाटणार भाऊ, व्यापार ह्या ज्या व्यापाऱ्यांनी काय केलेलं आहे माहिती आहे का? ही जी मंदी याचं कारण हे की जो व्यापारी वर्ग जो आहे त्यांनी काय अफवा केली की आंब्याबार खूप कमी आहे. त्यांनी इथलं महाराष्ट्र बी नुकसान केलं, आंध्राचे लोक ह्या कानाने थांबले, इकडून तिकडं फोन मारते व्यापारी, तिकडं किती माल आहे, इकडं किती माल आहे. इकडं माल कमी असल्यामुळं त्यांनी माल रोखून धरला. रोखून धरल्यामुळं त्यांनी बी फटके खाल्ले आणि यांनी बी फटके खाल्ले. माल तर भरपूर आहे, काय बोला याच्यावर मग आता?
बरोबर बरोबर.
हे काय करते माहिती आहे का, इकडे तिकडे गोष्टी मारते, फोन मारते, ओळखी जादा झालेल्या यांच्या. आंध्रा में कितना माल है, आंध्रा में बहुत कम माल है, महाराष्ट्र में कितना माल कितना है, कम माल है. याच्यामुळं हा व्यापारी वर्ग फसला.
हा हा
एका एका व्यापारीने 200-200 टन, 300-300 टन माल घेऊन दिलेला आहे. काय करा त्यांनी आता?
बरोबर बरोबर.
शेतकऱ्याचा माल सोडा, तो व्यापाऱ्याचा गळा दाबा येतो, तो द्या म्हणतो पुरे पैसे.
बरोबर.
कुठून देऊन हा व्यापारी कुठून देईन पैसे? आहे का नाही?
हा हा चालतंय.
अल्पाकाची झाले व्यापारी.
आहे का नाही? याच्यामुळं मंदी आलेली आहे. हे अफवा करते, माल कमीची अफवा करते.
आमच्या जालना मार्केटमध्ये आणणाऱ्या
हा, म्हणजे भरपूर माल आहे समजा.
हां,
व्यापारीचे
माल आणखी किती माग आहे?
माल अजून भरपूर माल है,
जवळपास अर्धा माल मागे 50.
अर्धा माल बाकी है.
बरोबर आहे बरोबर.
ही अफवा करू नये माल कमीची जादाची.
हा हा
मालाला चांगला असल्यावरच माल तोडणे.
बरोबर आहे.
इथले आडते जे आहे इतके नुकसानमंदी गेले, याच्यामुळं त्यांना कळलं नाही माल कमी आहे, कमी आहे, कमी, आणा माल, आणा माल, 20 इकीन, 22 इकीन, 19 इकीन. याच्यामुळं हे लफडं झालेलं आहे आणि याचं शेतकऱ्याचं नुकसान झालं. याच्यामुळं तो बी थांबला बिचाऱ्या.
हा, थांबलेल्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे.
जो थांबला कमी कमी मालामुळं जो थांबला तो फसला ना.
बरोबर आहे, 100%
आता व्यापारी जायना नाही माल घ्यायला.
हा हा
मग
हा, इथंच उभे.
लहान झालं का?
चालतं. व्यापाऱ्याकडून ऐकूया काही काय व्यथा आहे तर. आता व्यापाऱ्याची व्यथा ऐकूया थोडक्यात. काय म्हणणं आहे आजच्या बाजारभावाविषयी?
यंदा आजचे बाजार भावाच्या विषयी माझं म्हणणं आहे का, आज आपल्या मंडीमध्ये पाऊस पडल्यामुळं माल खूप मंगू झालेले आहे और याच्यामुळं इथं बाजार कमी आहे.
हा
हिरव्या मालाला आज बी डिमांड आहे. जर हिरवा माल आहे तर 16, 17, 18 विकू राहिला, पण मालाची क्वालिटी हे झालेली, खराब झालेली आहे, त्याच्यामुळं मालाला भाव नाही आहे. आणि हे माल इथून समजा पाण्यात ते डागीवर राहिला माल, तर ते वर जाऊन ते त्यांचे 2-2, 3-3 टन माल गाडीमध्ये डागी निघू राहिले. याच्यासाठी आडत्या बी याच्यासाठी इथं मालाला भाव नाही राहिलेला आहे. भविष्यात वाढन भाव वाढण्याची शक्यता आहे, पण हिरवा मालाला भाव वाढण्याची शक्यता आहे. आता हे सगळे व्यापारी कोणाचा 300 टन झाला, 400 टन झाला, माझा 300 टन झाला, तर माल हां बाग घेतलेले 100 टन माल माझा उभा आहे आणि 300 टन तोडून.
म्हणजे बाकी काय घेतले का? हा हा
माझं नाव जावेद शेख, पीरकल्याण माझं गाव आहे. माझं 300 टन माल मी आत्ता लोक तोडला, पण मला 300 रुपयेसुद्धा उरले नाही.
बर बर.
300 रुपयेसुद्धा उरले नाही. आता काय सांगावं, इतकी आमची कंडिशन खराब आहे.
म्हणजे आजच्या ज्या परिस्थिती सगळे खराब समजा शेतकरी परेशानी.
हां, हा, आजची परिस्थिती आम्हाला पुढच्या वर्षी धंदा करावा, बिझनेस करावा का नाही हे आमच्या मनात इच्छा राहू राहिली नाही. मग आता कसं हे आमचे हे माझं मनोगत आहे. आता बाकी
आजच्या व्हिडिओमध्ये जे व्यापारी वर्ग आहे ते बी नाखुश आहे, जो आडत दुकानदार तो बी नाखुश आहे व जो शेतकरी आहे त्याचा तर कंबर या ठिकाणी मॉडेल आहे.
हां हां
या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.
हां, जय जय वान जय कृष्ण.